लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीचा असा पारंपरिक पदार्थ आज आपण करणार आहोत, तो म्हणजे मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा जाळीदार kharvas. बऱ्याच जणांचा kharvas परफेक्ट बनत नाही, त्यासाठी रेसिपी अचूक प्रमाणात आणि टिप्ससह सांगितली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण चिकाच्या दुधापासून kharvas बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा लिटर चिकाचं दूध घेतलेलं आहे. ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी सांगते, चिकाचं दूध म्हणजे गाई किंवा म्हैस व्यायल्यानंतर जे पहिले काही दिवस दूध येतं ते म्हणजेच चिकाचं दूध. ते थोडंसं आपल्या नॉर्मल दुधापेक्षा थोडंसं घट्टसर आणि पिवळसर असतं आणि हे दूध फार म्हणजे पौष्टिक असतं. गावच्या ठिकाणी हे सहज उपलब्ध होतं, शहरी भागात आपल्याला हे सहजासहजी भेटत नाही. हे मी डेअरीतून आणलेलं आहे आणि घट्ट पण जास्त नसतं हे दूध डेअरीतून आणलेलं. इथे मी गाईचं अर्धा लिटर चिकाचं दूध घेतलेलं आहे आणि हे दूध फार पातळ असल्यामुळे मी यात पाव कप साधं गाईचं दूध घातलेलं आहे. चिकाच्या दुधाची कन्सिस्टन्सी जशी असेल त्या हिशोबाने आपल्याला साधं दूध ॲड करायचं आहे. आणि साधं दूध पण गरम करून थंड करून घेतलेलं आहे रूम टेम्परेचरवर. आणि चिकाचं दूध पण आपल्याला जर फ्रीजमध्ये ठेवलं असेल तर अर्धा तास बाहेर काढून रूम टेम्परेचरवर आणायचं आहे. आणि इथे मी एक कप बारीक चिरलेला गूळ ॲड करते. गावच्या ठिकाणी तुम्हाला सहज असं ओरिजिनल असं चिकाचं दूध भेटेल. शहरी भागातलं चिकाचं दूध त्यात ऑलरेडी पाणी दूध वगैरे मिक्स केलेलं असतं किंवा कॉर्नफ्लॉवर मिक्स केलेला असतो, त्यामुळे यात साधं दूध जास्त वापरायचं नाही. तुम्हाला जर असं खूप दाटसर दूध भेटलं तर तुम्ही त्यात दुधाचं प्रमाण डबल घालू शकता किंवा त्याच्या अर्ध्या प्रमाणात पण वापरू शकता. आता आपण गूळ विरघळवून घेऊयात. इथे तुम्ही गुळाऐवजी साखर पण वापरू शकता आणि साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मार्केटसारखा सफेद असा kharvas तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखर वापरा. आता हा गूळ चांगला विरघळून घेते मी. इथे मी गाईचं चिकाचं दूध घेतलेलं आहे. तुम्हाला गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही चिकाचं दूध भेटलं तरी तुम्ही वापरू शकता. गाईचं चिकाचं दूध थोडंसं पिवळसर असतं आणि म्हशीचं थोडं पांढरट रंग असतो. आणि जर खूपच पातळ असेल तुमचं चिकाचं दूध तर तुम्ही साधं दूध ॲड नाही केलं तरी पण चालेल, नाहीतर ते खूपच kharvas आपला खूपच पातळ होतो आणि त्याच्या वड्या व्यवस्थित कापता येत नाहीत. आपला गूळ विरघळवून झालेला आहे. आता यात आपण ॲड करणार आहोत पाव चमचा सुंठ पावडर आणि पाव चमचा वेलची पावडर.
तुम्ही यात जायफळ खिसून फक्त घातलं तरी चालेल किंवा फक्त वेलची पावडर घातली तरी चालेल. मी शक्यतो गुळाचा पदार्थ असला की सुंठ पावडरच वापरते. काही घातलं नाही तरी सुद्धा kharvas खूप भारी लागतो. आमच्या घरात तर kharvas सगळ्यांनाच आवडतो. सुंठ पावडर आणि वेलची पावडर मिक्स करून घेतली. आता आपण हे एका कुकरच्या भांड्यात घा काढणार आहे. गाळणीने गाळून काढायचं आहे, कारण गुळामध्ये किंवा वेलची पावडरमध्ये काही कचरा वगैरे असतो तो परत वेलची पावडरमध्ये कचरा नसतो, थोडे असे जाडसर दाणे असतात, त्यामुळे मध्ये मध्ये ते लागू शकतात खरवसमध्ये. आता हे कुकरच्या डब्यामध्ये गाळून घेतलेलं आहे मी. कुकरच्या डब्याला आपल्याला काहीच लावायचं नाहीये तेल वगैरे, असं डायरेक्ट गाळून घ्यायचंय. kharvas वाफवण्यासाठी मी इथे एका मोठ्या पातेल्यात दोन ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाणी चांगलं खळखळ उकळून द्यायचं आहे आणि त्यात एक आधी मी स्टँड ठेवलेला आहे. तर गॅस मध्यम करायचा आहे आणि आपल्याला हे खरवसचं भांडं त्या स्टँडवर ठेवायचं आहे. आणि ह्या कुकरच्या डब्यावर पण मी झाकण ठेवते, कारण हे जे बाजूनी पाणी येते ते झाकणाला टच होऊन त्याची वाफ तयार होऊन ते पाणी आपल्याला खरवसमध्ये जाईल, म्हणून त्यावर आत एक झाकण ठेवायचं आहे आणि वर पातेल्यावर एक झाकण ठेवायचं आहे. झाकण अशा प्रकारे ठेवायचं की बाजूनी वाफ नाही गेली पाहिजे. आणि आता आपण हा kharvas वीस मिनिटं मध्यम गॅसवर वाफवून घेणार आहोत. वीस मिनिटं झालेली आहेत. आपण हे झाकण काढूयात. तुम्ही इथे बघू शकता वर झाकणावर पाणी, वाफेचं पाणी तयार होऊन झालेलं आहे. त्यासाठीच आपण झाकण ठेवलं होतं. आता गॅस बंद करून घेऊया आणि थोडंसं हे थंड करून मग आपण चेक करूया. हे थंड झालेलं आहे. आता आपण हे झाकण काढूयात आणि इथे बघू शकता तुम्ही परफेक्ट आपला kharvas तयार झालेला आहे. हात लावून असं चेक करू शकतो आपण, शिजलेला आहे. शिजला नसेल तर तसं पाणी पाणीच हाताला लागेल. सुरीने पण चेक करू शकतो. सुरी अशी घातली तर क्लीन सुरी आलेली आहे. kharvas आपण बाहेर काढून पूर्णपणे गार करून घेऊया. रूम टेम्परेचरवर झाल्यावर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून पण गार करून घेऊ शकता. kharvas आपला पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण त्याच्या कडेने मोकळं करून घ्यायचं आहे आधी, आणि आता त्याच्या वड्या करून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता एकदम सहजासहजी वड्या पडतायत, जे कापल्या जात आहेत. तुम्हाला हव्या त्या साईजच्या तुम्ही कट करून घेऊ शकता. माझ्या कुकरच्या डब्याची हाईट जास्त असल्यामुळे असं हाईटला जास्त झालेलं आहे. तुम्ही पसरट केक टीनमध्ये पण सेट करून घेऊ शकता, म्हणजे वाफवून घेऊ शकता.
चिकाचं आणि दुधाचं प्रमाण परफेक्ट झालं की kharvas अजिबात बिघडत नाही, एकदम व्यवस्थित होतो. अशा प्रकारे ह्या वड्या आपण सर्व काढून घेऊयात. तुम्हाला मी इथे एक पीस दाखवते. इथे तुम्ही बघू शकता किती मस्त असा मऊ लुसलुशीत आपला kharvas तयार झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळेल असा हा kharvas तयार झालेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की हा kharvas बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि यूट्यूबवर नवीन फीचर आलेला आहे हाईप म्हणून, कमेंट बॉक्सच्या बाजूला आहे, त्याच्यावर पण क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलला ग्रो होण्यासाठी हेल्प होईल.